पूर्ण टेबल रेडी दिसतोय, पण खाणाऱ्या व्यक्ती किती आहे सांगू तुम्हाला, दोन आणि हाफ. आता इथे बघा आमच्याकडे साताऱ्यावरून दोन पाहुणे आले होते. इथे बघा आपले जे गेस्ट, दोन गेस्ट आलेत आणि एक गेस्ट जातात आहेत ना, त्यांना आपल्याकडून दहा बॉटल आमरसचे पार्सल हवेत बघा. आता एक याला विचारतो, तुला माहिती होतं बड्डे होता, तुझं बड्डे करणार आहे?
बिलकुल नाही माहिती होतं.
खरं सांगा.
मला खरंच नाही माहिती होतं.
आता इथे बघा त्यांना सायडरमध्ये पण तुम्ही असं घेऊ शकता. सायडरमध्ये हे अरे गरम आहे. बुबू गुड मॉर्निंग बोल सर्वांना, गुड मॉर्निंग बोल. हे बघा कालू पण आली. कालू गुड मॉर्निंग बोला सर्वांना. आता बघा सकाळची वेळ आहे आणि आजचा नाश्ता आहे दही साबुदाणा वडा. किती वाजले ते पण दाखवतो बघा, नऊ दोन. आणि मी आता चाललो दही आणायला, कारण दही आम्ही काल आणायला विसरलेलो आहे. बुबू खाली खाली, बुबू खाली
हम्म, इथेच फोडायला आली.
धर. वाढून झालेलं आहे का? फक्त दही हे करायचं आहे.
हो.
दही
वा. आणि चहा पण त्यांना पाहिजे का? पट एक एकत्रच पाहिजे.
हो.
हो, दोन कप ते त्या दोघांचे.
दोन कप चहा आणि इथे
वडे ते वडे.
करा. वडे पण आपले गरम गरम होत होते. हो द्या.
साबुदाणा वडे.
टोटल तीन माणसं, पाच माणसं आहेत ना वरती.
हो.
चल बाबू उठ, उठ मधून.
चल चल बाय.
साईडला करूया सर्व या चप्पल इकडल्या साईडला या. तर ही चालली आपली दही साबुदाणा वड्याची प्लेटवरती. हे तीन जणांसाठी गेलं आहे. आपल्या गोल्डमध्ये जे तीन जण आहेत त्यांच्यासाठी, आणि सिल्वरमध्ये पण दोन आहेत त्यांच्यासाठी बनते आतमध्ये. आमच्याकडे सर्वात जास्त टेम्पटिंग दही साबुदाणे वडे पण बनतात, पोहे पण बनतात, घावणे चटणी पण बनतात. एकदम छान बनतात तिन्ही वस्तू, एकदम छान बनतात. कालची शॉपिंग केलेली तशीच आहे बघा. आता किती राहिले का अजून?
हे बघा, आता ही दोन थालीची.
हां, आणि मग आता हे टिश्यू पेपर आहेत ना, टिश्यू पेपरवर काढ
हा, हो, सगळं ठेवलं.
बघा. असं ह्याच्यावरती काढले की तेवढं तरी ते ॲब्झॉर्ब होईल बघा. असं व्यवस्थित ठेवलं की
खायच्या आधीच म्हणजे त्यांनी ऑर्डर केलं बघता बघताच वाटतं.
एक प्लेट पाहिजे ना अजून.
हा
हे असे करून देतो म्हणजे जेवढं तेल एक्स्ट्रा तेल आहे तो तरी जाईल.
हा, ते निघेल.
तीन प्लेट आहेत, जावा.
हां.
ओके. तर वरती बघा, मी तुम्हाला एक शॉर्ट शर्ट सांगू शकतो, मी असेल ना तर मी कमी दोन तीन प्लेट तरी हे वडे खाणार, म्हणजे चांगले लागतात एका.
हम्म.
आणि पण हे फिलिंग नाहीत, एका प्लेटने पोट नाही भरत त्याच्याने, बरोबर ना?
नाही.
पण मन भरणार एकदम टेम्पटिंग खाऊन असं वेगळं काहीतरी.
हो.
आता हे स्पेशली चहा बनवायला लागते बघा, विदाऊट शुगरची वेगळी बनवायला लागते, हे पण तुम्हाला सांगतो.
हम्म.
शुगरवाली का आपण बनवलेली असतेच बघा, हे सर्व चहा बनवायला पण शुगर टाकलेली आहे आणि विदाऊट शुगर अशी वेगळी बनवायला पाहिजे आपल्याला. चला, आपली इतर काम तर चालूच असतात, त्याबरोबर आपल्याला हे पाणी घालायचं पण काम असतं. हे बघा, इथे आम्ही पापलेट घेतलेत आणि सात पीस आम्हाला पडले. हा, त्याची शेपटी कापा, शेपटी कापा त्याची, म्हणजे ते चांगले नाही वाटत.
ठेवा ना, थोडी कापा, जास्त नको.
नाही, अजून कापा, कापा, अजून कापा.
अजून थोडं.
हां बरोबर, एवढी ठेवा, बरोबर आहे. हे कारण ते एकदम जास्त चांगले नाही वाटत ना.
हो.
हे काय घेतलं पापलेट, हे कोलंबी बघा दोन किलो, ह्याच्यात काय घेतलं शिंपल्या. चला आता मी तुम्हाला इकडे काय दाखवतो बघा. पार्टी आपले थाले आहेत ना, ते नका बघू तुम्ही, इथे आता टायमिंग बघा. आता आपण जेवण किती वाजता रेडी केलं तिथे दिसतंय का, इलेव्हन फॉर्टी फाईव्ह, बरोबर काजल?
हो.
ही कंडिशन कधी होऊ शकते, अप्लाय कधी होणार की तुम्ही नाश्ता, तुम्हाला नाश्ता न घेता तुम्ही डायरेक्ट जेवायला बसत असाल तर.
हो.
आणि बाकी बाकी इतर ग्रुप नको कोण पण, बाकी इतर ग्रुप असेल तर तुम्हाला एवढं अर्ली आम्ही देऊ नाही शकत, पण तुमचाच ग्रुप आहे आणि तुम्ही नाश्ता स्किप करायला रेडी आणि डायरेक्ट तुम्हाला जेवणच निघायचं. आता हे गोल्डनमध्ये आहेत, ते काय झालं त्यांना बाहेर काल गेले, त्यांना आवडलं नाही पहिली गोष्ट, ठीक आहे. मग ते काय बोलले, तुम्ही लवकर जेवण बनवून द्या, मग आम्ही जेवणच एकत्र फिरायला जाऊन रात्री येऊ, मग रात्री डिनरला येऊ, चालेल. तर इथे बघा भरपूर ताशे वाजवतात इकडे दोघं जण. हां, आता इकडे चला या समोर या, ते वरती न्यायचे आहेत ना. आता इथे बघा त्यांना सायडरमध्ये पण तुम्ही असं घेऊ शकता. सायडरमध्ये हे अरे गरम आहे.
<laughs>
<laughs> सायडरमध्ये काय आहे आपलं बोंबील फ्राय बघा.
बोंबील फ्राय सहा पीस.
असं तुम्ही सायडरमध्ये बोंबील घेऊ शकता, सायडरमध्ये सुरमई, पापलेट सर्व घेऊ शकता. म्हणजे त्यांना मी काय सजेस्ट केलं, एक फिश थाली नाही बनवू शकत ना, बरोबर.
नाही.
तर इकडे मी काय बोललो, दोन व्हेज घ्या आणि सायडरमध्ये एक स्टार्टर म्हणून घ्या एक तसं. तर इथे बघा आपली व्हेज थाली झाकलेली आहे, ही ओपन कर तशीच आहे ना सेम?
सेम सेम आहे.
ओके तसंच आहे.
हो. डांबे बटाट्याची भाजी, भेंडी फ्राय, डाळ, टमॅटोची चटणी, आमरस, आळूवडी, लोणचं, सॅलड, भात आणि चपाती.
इथे बघ, हां, लोणचं, सॅलेड, म्हणजे अकरा आयटम्स आहे.
हो.
चला काकी ताशानंतर वाजवा या.
म्हणजे माझ्याकडे कॅमेरा फिरवा. चला या, चला हे घे, हे मी घेऊन येतो चला.
नको नको, माझ्याकडे नको.
आणि परत तुम्हाला सांगतो बघा, एवढं इझी नसतं एवढ्या टायमिंगवर देणं. साडे अकराला एवढे सर्व रेडी डिशेस रेडी करणं.
हो. तरी मध्ये एक नाश्ता आलाच चुकून तो.
हा तरी पण काय झालं, दुसरे जे जाणार होते ना त्यांची गाडी जर लेट झाली, मग त्यांनी रूम टू आवरसाठी एक्सटेंड केलं.
हो.
ठीक आहे, मग तिथे त्यांना नाश्ता द्यावा लागला, म्हणून हे एवढं लेट झालं.
हो, थोडंसं लेट झालं.
तर तुम्हाला मला वाटतं लास्ट टाइम पण एका मोठ्या ग्रुपला आपण अकरा सव्वा अकरा सव्वा अकराला आपण रेडी करून दिलं होतं जेवण.
अकराला दिलेला. दिलेलं.
तर हे सर्व तुम्हाला कंडिशन सांगतो. इथे आम्ही बघा तुमच्या सोयीनुसार पण आम्ही कस्टमाइज करतोय. जावा तुम्ही कोणकोणत्या हॉटेल्समध्ये जावा, तुम्हाला नाही डेढ़ बजे के बाद, एक बजे के बाद लंच टायमिंग में आओ असं पण सांगतात.
लंच टायमिंग.
पण आपण कसं, आपण घरी तुम्ही होमस्टेमध्ये आला, कोणाच्या तर घरी आला तर आपण तेवढं ॲडजस्ट करून देऊ शकतो तुम्हाला व्यवस्थित. तुम्ही तुम्ही कॉ ॲडजस्ट करायला रेडी असेल तर आम्ही पण तुम्हाला व्यवस्थित करून देणार सर्व.
होय.
तर इथे आपल्याला पापड आणि हे न्यायचं आहे. हे जरा खाली ते गरम आहे ना का खाली ट्रे दे, ट्रे मला.
ट्रे घेते ते.
बोंबील पण बघ एकदम मस्त व्यवस्थित. तुम्हाला इकडे दाखवतो, बिसलरी पण आपण ठेवलेली आहे.
हे झाकण ठेवलं की कसं हे मोडतात ते का?
हा मोडतात ते. बिसलरी पण तुम्ही अशी घेऊ शकता इथे आल्यावरती. आणि आपल्याशी ताट बघा पाठवून येतं त्यावरती. अजून एक तुम्हाला इकडे कंडिशन सांगतो आणि आतमध्ये जाता जाता सांगतो. आता आपलं सिल्वर रूम चेकआउट करणार आहे, आपलं दहाचं चेकआउट टायमिंग आहे, पण दोन तास त्यांनी एक्सटेंड केले, तर बाराला चेकआउट करणार आहे, बारा साडेबाराला. तर त्यांना पण मी सजेस्ट केलं की एक थाली तुम्ही पण घ्या, बरोबर ना हो काकी?
हम्म.
आता जेवण रेडीच आहे तर जेवणच जावा.
हम्म.
हां, आणि आता जे जेवायला बसले आहेत ना त्यांना दोन चपाती एक आमरशी वाटी पाहिजे.
हम्म. दोन चपाती.
हां काकी थांबू आता ते.
हे ठेव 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 ठेव, मी पापड तळते.
दोन आम एक आमरस आणि दोन चपात्या वरती पाहिजेत. बाकी बघा एक्स्ट्रामध्ये एवढं सर्व असतंच. आता काकी किती थाल्या अजून होऊ शकतात आपल्या?
अजून
आता दोन दिले ना आपण, अजून तीन होतील.
तीन तरी होतील. हे पापड इथे आहे बघ.
म्हणजे बघा एवढं जेवण आपलं असतं तर तुम्ही घेऊ शकता.
दोन चपात्या ना दे ना.
दोन चपाती आणि एक आमरस वाटी वरती जाऊ द्या, जे बसलेत ना जेवायला त्यांना. इकडे बघा एक एक्स्ट्रा थाली सिल्वरसाठी रेडी होते, दोघांमध्ये एक खाणार आहे ती.
तर इथे बघा पूर्ण तुम्हाला एक पूर्ण टेबल रेडी दिसतोय, पण खाणाऱ्या व्यक्ती किती आहे सांगू तुम्हाला, दोन आणि हाफ, छोटी मुलगी आणि दोन व्यक्ती आहेत. दोघांना बघा आम्ही काय केलंय की अशा वेळी आम्ही तुम्हाला सांगितलंय ना की दोन व्हेज एक व्हेज एक फिश नाही होऊ शकत. बघा हे प्रॉपर व्हेज थाली आहे, जशी आपण नेहमी दाखवतो. बघा तीन भाज्या आपली आज, मेथीची भाजी, पनीरची भाजी, बटाट्याची कात्र्या, तळलेला बटाटा, तीन भाज्या, आपली भजी, वरण भात.
कॉर्नची भजी आज.
कसली भजी?
कॉर्न,
कॉर्न म्हणजे इकडे आपले मका, मक्याची भजी आहे.
मका.
वा. तर वरण भात, पापड, त्याखाली चपाती, लोणचं, आमरस आणि सॅलड. हे झाले आपले अक-, अकरा आयटम. हे अकरा आयटम म्हणजे हे व्हेज थाली, व्हेज थाली. मग तुम्ही सायडरला काय करू शकता, इथे बघा काल त्यांनी त्याच्या अगोदर घेतली होती त्यांनी पापलेट फ्राय घेतली होती, अं, आज दुपारी त्यांनी बोंबील फ्रायची प्लेट घेतली होती, तर आता त्यांनी कुपा फ्राय बघा. वहिनी असं सोपं पडेल ना आपल्याला द्यायला एक एक बनवण्यापेक्षा.
हम्म.
आणि त्यांना कसं व्हेज थाली पण पाहिजे, पण त्यांना सोलकढी पण हवी, तर अशी आम्ही सेपरेटली सोलकढी देऊ शकतो.
आणि हे कसं पूर्ण फुल ग्लास आहे हा.
हां, पण ते ग्लास घ्यायला लागेल. ते तांब्या कसा, ह्याच्यात दोन तांब्या बसतात, म्हणजे टोटल चार तांब्या किंवा एक ग्लास, असे दोन ग्लास तरी घ्यायला पाहिजे.
हम्म. हो.
आणि आमरस त्यांना एक्स्ट्रा लागतोच, ती छोटी मुलगी आहे ना त्यांच्याकडे, आणि त्यांना एक चपाती. म्हणजे आम्हाला आता माहिती आहे की एक्स्ट्रा काय काय लागतं, त्या हिशोबाने आम्ही बघा रेडी करतो. आता हे आम्ही आता वाजले साडेनऊ आणि आम्ही आता नेतो वरती.
Bye bye.
सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आपले जे वरती गेस्ट आलेत ना, त्यांना पाण्याची बॉटल घेऊन चाललो. सकाळी बघा किती छान वाटतं वरती बघा. तर इथे बघा मी आता मॉर्निंग वॉकला आलो आहे आणि आता सांगतो बघा, अं, वाजले आता साडेसात. आपले आत्ता दोन गेस्ट आले. पहिले गेस्ट जे आले ते फाईव्ह फॉर्टी फाईव्हला आले, म्हणजे सकाळी ऑलमोस्ट सहा वाजले. पाच चाळीसला ते साडेपाचला उतरले असेल रत्नागिरी स्टेशनला, पाच चाळीसला त्यांनी चेक इन केलं आहे. आणि त्यानंतर आपले दुसरे गेस्ट आले आहे ते आता सहा चाळीसला किंवा सातला, म्हणजे पाठोपाठ बघा एक एक आपले गेस्ट आले. तर रूम्स आम्ही रात्रीच रेडी करून ठेवले होते. आणि हातात माझ्या बघायला तर बघा दोन्ही मोबाईल पण आहेत, कोण कोण बुकिंग करतं तर त्याची प्रोसिजर पण करत राहतो. आता त्यांना वरती पाण्याची बॉटल्स दिले, सर्व त्यांचं रूम्स व्यवस्थित त्यांना रेडी करून दिले. आणि मी आता आलो आहे वॉकिंगला, कारण थोडी आपली पण हेल्थ आपण बघितली पाहिजे. आणि तुम्हाला जसं सांगितलं तुम्ही अर्ली मॉर्निंग इकडे वॉकिंगला येऊ शकता. बघा किती छान आहे. हे बघा माझ्या जोडीला कोण येतात, हे एक आणि हे एक.
तिथे बघा आपले जे गेस्ट, दोन गेस्ट आलेत आणि एक गेस्ट जातात आहेत ना, त्यांना आपल्याकडून दहा बॉटल आमरसचे पार्सल हवेत. बघा ही आपली जी आमरसची बॉटल आहे त्यांना दहा हवे. तर किती झाले? एक दोन सहा सात आठ नऊ दहा. आणि मी हे बघा त्यांना ते आपल्या पाण्याच्या मिनरल बॉटल बिस्लरीच्या पाण्याच्या बॉक्समध्ये त्यांना पॅक करून देतो. हे कसे गाडी आणतात ना त्यांना हे सोयीस्कर आहे न्यायला. हे आपले झाले दहा बॉटल एकदम पॅक.
किती दिले डिटेल बघितले तुमचे ब्लॉग.
हां तर इथे बघा
मी तेव्हापासून बघते जेव्हापासून म्हणजे तुम्ही ते किचन मध्ये स्टार्ट तुमच्या विक्रोळीच्या घरात जेव्हा करायचं ना तेव्हापासून मी बघते.
होय होय.
वा तर इथे बघा आपले गेस्ट आले आहेत आणि या तिन्ही सिस्टर्स आहेत. आणि हा कोण एक्स्ट्रा?
हा माझा भाचा आहे. हा माझा नाही, माझा मुलगीचा एक्स्ट्रा.
ठीक आहे, इथे गेस्ट आलेत आपले आणि तुला भेटायला पण आले तिथे. आणि तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईमधून आलोय, बोरिवलीमधून.
अरे वा छान. बघ आता <clears throat> gift opening तू कालच केलेला ना, आता हे गिफ्ट त्यांच्यातर्फे तुला, म्हणून त्यांना बोललो, त्यांना विचारलं ब्लॉग चालेल का देताना, तर ते ओके बोलले.
हो.
ठीक आहे. छोटीशी गोष्ट पण उपयोगाची नक्की असेल, खोलल्यावर तुम्हाला कळेल.
आम्ही गिफ्ट ओपनिंगच्या वेळी आम्ही ओपनिंग ओपन करून दाखवू.
हो हो हो, thank you. पाय पडते.
Thank you, तुम्ही आल्याबद्दल thank you, हे चांगली गोष्ट आहे. या आता आता तुम्ही चाललात कुठे फिरायला?
आता आम्ही गणपतीपुळेला चाललोय.
व्हेज खाऊन बिचारे.
व्हेज खाऊन. हो, पण संध्याकाळी खाणार आहे.
हां
संध्याकाळी आम्ही चुकवणार नाही.
या ओके. हो, तुमची गाडी दाखवा आम्हाला नवीन. ओके, नवीन सीट कवर लावलेत का? या बसा.
ए मोबाईल वगैरे सगळं घेतलं ना?
पाठी कोण जाणार आहे?
एक दोन नाही तिघं बसतील आणि पुढे पाठी कोण नको.
पाठी पुढे बसू. मी पाठी बस. हा चला बस. हे बाई ही बॅग पण घे मग.
हां बसा पाठी. हे तर बरं झालं पाठी बसणारे बरं गेले.
हा तेच बरं झालं.
आता मुलं पाठी बस. हा तुम्ही बसा पुढे, तुम्ही व्यवस्थित बसाल ना. आता इथे बघा ही गाडी आपली. ओ इकडे या. आता तुम्ही आजच्या दिवशी किती वेळ टाईम जाता हे?
हे दुसऱ्या टाइम हो, आता जस्ट.
आत्ताच आलात ना गणपतीपुळ्यावरून एक गेस्टला घेऊन आणि दुसऱ्या गेस्टला घेऊन चाललात. वा चालेल, चला या.
Happy
आता ओवाळणारी त्यांची आई ना.
हा
हां, आणि काय नाव आहे ह्याचं?
समर्थ.
समर्थ.
स्वामी समर्थ.
हा त्यांच्याच नावावर ठेवलंय.
हो.
Happy birthday dear Samarth, happy birthday to you.
आईला बरं, आई हा तू बरं, आईला भरवायचा पहिला. हा आता एक याला विचारतो, तुला माहिती होतं बड्डे होता तुझं, बड्डे करणार आहे?
बिलकुल नाही माहिती होतं मला, खरंच नाही माहिती होतं.
खरं सांगा. नाही माहिती. कोणी प्लॅन केलं विचार तिघांपैकी?
हिने गेला त्या दोघांनी, तिघांनी
एवढं
हिने केलंय, हिने
ऍक्च्युली
म्हणजे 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 आई नाही करू शकत.
केलंय, हिनेच केलं.
तिघांनी बोललो मी.
हा हा त्यांनी सांगितलं होतं की केक आणायचं आणि तुझा बड्डे करायचा. छान वाटलं तुला? चांगलं वाटलं?
मस्त वाटलं.
मग आता केक आम्हाला पण मिळणार ना खायला?
ऑब्विस.
खरंच. आणि तुम्ही एवढं अरेंज केलं म्हणजे शॉर्ट ह्याच्यावर सांगितलं कोऑर्डिनेट करून नाही काय नाही, एवढे चांगले तुम्ही प्रेझेन्स आणि हे पण म्हणजे प्रेझेन्स आहे म्हणजे काहीतरी स्पेशल वाटलं.
तरी कायच नाही आपण केलंय.
म्हणजे नेहमी बर्थडे आपण आपल्या एकदम रिलेटिव्ह वगैरे, पण नवीन फ्रेंड्स आणि नवीन रिलेटिव्ह बरोबर खूप छान वाटलं. Thank you so much.
सर्वांनी पाठी क्लॅप करा, क्लॅप. वा वा वा. आता आता ह्यांनाच घे डान्सला.
छान केलं.
मजा तर तुम्ही तिघांनी जॉईन केल्यावर अजून आली त्याच्यात. हां, तुला बड्डे सेलिब्रेशन करून कसं वाटलं?
मला खूप ओव्हरवेल्मिंग वाटलं, लाईक असं हे नाही केलेलं इमॅजिन की असं काहीतरी होईल. It was a big surprise for me.
आणि तुझं अर्ध्यापेक्षा जास्त केक आम्ही खाल्लं, कसं वाटलं तुला?
मला बरं वाटलं, उलट ते चांगलं वाटलं.
Thank you तुझ्या मावशीला म्हणते.
हां.
मावशींनी फोन करून म्हणजे सांगितलं की माझ्या इथे भाच्याचं भाच्याचा बड्डे करायचा.
भाच्याचा बर्थडे आहे.
आता तुझे मूव सा दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, चालेल ना?
Thank you. हा, चालेल.
मग शाळेमध्ये मग शाळेमध्ये मुलं आणि मुली दोन्ही बघणार हा, बघ
आम्हाला तर मजाच येते मग. <laughs>
चालेल ना?
तू स्टार झाला आता.
हा बघा. आणि नाव सांग मला, आपल्या सर्व व्ह्युअर्सला नाव सांग.
अ, समर्थ संतोष परब.
हा, आणि आ- तुझी मावशी काय खूण होते बघ समोर.
Thank you.
सर्व व्ह्युअर्सला thank you म्हण.
Thank you all viewers. तुम्ही माझ्या बड्डेला व्हर्च्युअली पण जॉईन तर झाला.
व्हर्च्युअल.
आणि कमेंटमध्ये हॅपी बर्थडे सांग, लिहा म्हण.
<laughs> मी काय ते त्यांचं मन असेल तर लिहिणार.
नाही नाही, असं बोल बोल.
वा वा. नाही, उत्तर बरोबर आहे, बरोबर आहे.
इथे काय चाललंय?
इथे केक डिस्ट्रीब्युशन चाललंय, पण उजेड येतोय का?
हा येतोय.
नाही तर उजेड जर का
तू खाली
जर
तू म्हणजे बनव ना.
भरव ना बोलते, भरव ना.
म्हणजे बोलव.
<laughs>
काय
काय करत? मच्छी नाही ना हाय त्या काहीच.
मस्त छान झाला बर्थडे.
हे किती आलं? तीन हजार एकशे एक, एकोणतीस लिटर. तर इथे बघा, आता मी परत आपली टाकी फुल केली. हे मी चौथ्यांदा केली आणि आता परत आपल्याला तीन हजार रुपये लागलेत. आणि पहिली रेंज मला किती दाखवत होती माहिती आहे का? आता फॉर्टी फाईव्हची रेंज दाखवत होती, आता ती तीनशे साठची रेंज झाली. म्हणजे एक आपले एक अंदाजे तीनशे वीस तीनशे वीस वाढले समजा. आणि आपला ॲव्हरेज आता आहे इलेवन पॉईंट थ्रीचा ॲव्हरेज. टोटल किलोमीटर आता झाली आहे नऊशे सतरा किलोमीटर आतापर्यंत. पेट्रोल फुल केली, आता टायर प्रेशर पण व्यवस्थित बघून घेतोय आणि टायरमध्ये बरोबर हवा भरून घ्यायची. आता इथे बघा, आमच्याकडे साताऱ्यावरून दोन पाहुणे आले होते, पाहुणे आले आहेत.
हो. हां.
आवले आहेत.
हां, तर तुम्हाला इथे कसं वाटलं?
छान वाटलं.
आणि तीन दिवस राहिलात ना तुम्ही?
हो, तीन दिवस राहिले.
तुम्ही काय खाल्लात, काय काय खाल्लात?
पहिल्या दिवशी चिकन, कोंबडी वडे,
आणि मग सुरमई थाली खाल्लात, पाप पापलेट थाली पण खाल्लात है ना, आणि व्हेज थाली पण खाल्लात.
कोळंबी, सुरमई खाल्ले. हा.
आणि बाबा तर व्हेज असल्यामुळे बाबांनी व्हेज थाली पण खाल्ल्या.
हो. सगळं व्हेज खाल्लं.
हां, रोज.
रोज आमरस खाल्ला.
रोज आमरस खाल्ला.
<laughs>
आणि बाबा कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन? छान वाटलं ना? आणि तुम्हाला सांगतो, ह्यांची ट्रीप ह्यांच्या मुलीने म सर्व अरेंज केलं, येणं जाणं, पिकअप पण मलाच करायला सांगितलं आहे व्यवस्थित. आता पण त्यांची वंदे भारत ट्रेन आहे, त्याच्यात मी पूर्णपणे त्यांना आतमध्ये सोडणार. ते डब्बेपर्यंत बस डब्यात बसवायपर्यंत मी आहे तुमच्याबरोबर.
हो हो हो.
आणि तुम्ही पण आलात, आम्हाला छान वाटलं.
हो हो हो.
हां, साताऱ्याला राहतात आणि मुंबईवरून तुम्ही आलात, बरोबर?
खूप हो हो. खूप छान केलं आमचं सगळं तुम्ही जिथले तिथे व्यवस्थित.
हां, एकदम छान वाटलं. तुम्हाला सर्वात जास्त काय आवडलं इकडे?
छान आवडलं, सगळं व्यवस्थितच होते ना हो. चिकन छान होतं, कोंबडी वडे केले, पापलेट खाल्लं, सुरमई खाल्ली, कोळंबी.
अरे वा.
आपण आपण दोघी बोलत बसलो.
आणि आम्ही गप्पा मारल्या बहिणी बहिणीसारख्या.
हां
संध्याकाळी खुर्चीवर जाऊन तिकडे हवेशीर बसलो रोडवर,
बसलोय.
हां, म्हणजे इथे एक मला विचारायचं आहे की सहजा असं समजा एक कपल आले, वयस्कर कपल आहे किंवा असे, तर ते असे राहू शकतात व्यवस्थित?
अंगणात. हो, छान राहू शकतात. का तर आमची एवढी सोय व्यवस्थित केली ना, म्हणजे ते सुद्धा राहू शकतात छान.
सर्व राहू शकतात ना?
हो हो.
चला, thank you. चला तुम्हाला.
चांगली सेवा त्यांची करणार तुम्ही, प्रश्नच नाही. का तर आम्हालाच कुठलं कमी पडलं नाही त्यामुळे, आहे का नाही.
हां,
छान.
आणि इथे हवा पाणी पण एकदम मस्त आहे ना असं सर्व व्यवस्थित?
हवा पण छान, गरम नाही अजिबात, मस्तच वाटलं.
चला जाऊया आपण.
हो हो.
या तुम्ही गाडीत बसा या.
या या.
या तुमचे बॅग्स बिग्स. हां
हं. चला ताई.
काजल इकडे
काजल ये जरा, थांबा.
थांबा, मी बॅग.
बाय. हो हो हो. भावने पण आवडले तुमचे. <laughs> असू दे नको.
या तुम्ही एकत्र आहे, एकत्र आहात.
या या या.
काजल, पुढच्या वर्षी आम्ही येतो, आम्हाला नातू पाहिजे. म्हणजे राग राग नाही ना येणार तुला?
नाही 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 नाही, असं काय नाही.
हा, म्हणून म्हणते बाई, पुढच्या वर्षी आम्ही येणार ना तर आमच्याकडे येणार पाहिजे खेळायला हा?
हो. हो.
<laughs> येणार येणार.
हो, येणार म्हणूनच म्हणते. कालच ताईंना म्हणलं.
आता मी त्यांना ट्रेनमध्ये बसवून येतो व्यवस्थित.
चला.
हा.
वंदे भारत ट्रेन ह्यांची सोय चांगली केली यांच्या मुलींनी.
हा. हो.
होय.
यायला पण वंदे भारत, जायला पण वंदे भारत.
जायला पण वंदे भारत.
सांगतो, कोकणातली ही सर्वात चांगली ट्रेन आहे.
होय.
दाखवतो तुम्हाला. या इकडे पाठीत बसा ना तुम्ही दोघं व्यवस्थित.
ताईला पाठवा ना फोटो ती. हा, पाठीच बसतो आम्ही.
या बाबा बसा.
सगळं घेतलात ना?
हा हा. काजल, चल बाय.
हा हा बाय.
बाय ताई.
Bye bye.
हो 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 सांगते आमच्या मुलीला फोन करायला ना, दादाला फोन करीन ना ती.
आरामात जा, फोन करा पोचल्यावर. हा हा.
हे फोटो पाठवतो तुम्हाला मी काढलेले.
हा, चला येऊ का?
बाळू, टाटा. <laughs> Bye.
Bye bye.
Vande Bharat दोनला लावली आहे, double two triple two three zero. आणि तुम्ही कधी आलात ना, ह्याच्यात बघायचं बघा, ह्यांची तिकीट इकडे आहे आणि ह्याच्यात बघायचं आपलं. हे बघा, हे ट्रेन लावले triple two double triple two three zero. हां, आता ह्यांचं सी थ्री आहे. सी थ्री कुठे आहे? आठवा डब्बा. गर्दी बघा वंदे भारतला. हे बघा, कोकणात आलात ना तर या ट्रेनने नक्कीच या, वंदे भारत.